चला, आपण पोळ्या करणार आहेत डॉगींसाठी. आपण तवा ठेवलेला आहे, पोळपाट घेतला, बेलणं घेतलं. एका हाताने कोणा कोणाला पोळी लाटता येते बघा. हे बघा, छान मस्त पोळी झाली रॉकीसाठी. डॉगींसाठी पोळ्या करते मी. हे बघा, एवढं पीठ घेतलं. हे बघा, इथं आहे डॉगी आमचा. हे बघा, sit down doggy, sit down Rock, Rock sit down कर. डॉगीसाठी पोळी बनवते मी. थोड्या वेळाने देते. हा डॉग, सीट डाऊन कर. Good boy.
कुठं? यामध्ये इथं बस, इथं बस, इकडं इकडं बस जा.
हे बघा आमचा दुसरं.
गगनाला छत्र ऐसा छत्र ऐसा लंबा समुद्र ऐसा.
सीट डाऊन कर लील, लील सीट डाऊन कर. पोळी बनली का देते बाईला खायला आमच्या. बनली आता पोळी. तेल नाही जमत डॉगींना.